नमस्कार, मी swara. आज तुम्हाला काळं वाटण बनवून दाखवते. रोजच्या भाज्यासाठी प्रश्न पडतो भाज्या मिळून येण्यासाठी, तर हे वाटण करून बघा, आवडेल. आता हे स्टँड ठेवलेलं आहे, त्यावर हे खोबरं भाजून घेते आणि खोबरे हे पूर्ण काळं करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता खोबरे छान भाजल्या गेलेलं आहे. आणि त्यानंतर हे मोठ्या साईजचा कांदा भाजून घ्यायचा आहे आणि कांदा पण काळा करून घ्यायचा. आता कांदा झालेला आहे छान आणि त्यामध्ये आता हे दोन मिरच्या भाजून घेते आणि मिरच्या पण छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता हे साईडला ठेवते मी. आता एका कढईमध्ये तीन चमचे धने, दीड चमचा जिरं घेतलेला आहे आणि खसखस घेतलेली आहे. खसखस दोन चमचे वापरलेले आहे मी इथे. यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही. आता हे काढून घेते, झालेलं आहे हे. आता या ठिकाणी बघा आल्याचे तुकडे चार ते पाच आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. लसण आणि आलं यावर असे हलकेसे डाग आले पाहिजे. त्यामध्ये टाकते थोडंसं तेल. लसण आणि आलं यासाठी थोडंसं तेल वापरायचं भाजून घेण्यासाठी. आता हे झालेलं आहे बघा, असे डाग आले पाहिजे यावर. आता हे पूर्ण वाटण मी मिक्सरला फिरून घेते आणि हे खोबऱ्याचे तुकडे केलेले आहेत, कांदा आणि खोबरं. आता हे मिक्सरला जाड मीठ टाकायचं, त्यामध्ये वाटण भरपूर जास्त दिवस टिकते. आणि जर तुम्ही मिक्सरला फिरवत असाल धने जिरे खसखस ते वाटून घ्यायचं अगोदर. आणि इथे पाहू शकता बघा, अगोदर हे वाटण वाटून घ्यायचं, नंतर बाकीचं. आता हे पूर्ण वाटून घेते मी. त्यानंतर मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आणि यामध्ये पाण्याचा वगैरे काही वापर करायचा नाही, कोरडंच वाटण वाटून घ्यायचं आपल्याला. आणि इथे पाहू शकता बघा किती छान बारीक वाटण करून घेतलेलं आहे. मिक्सरला असं बारीक फिरून घ्या आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण पाण्यामुळं वाटण खराब होते आणि जास्त काळ टिकत पण नाही. हे वाटण करून बघा, कांदा खोबरं यामुळे तेल सुटते, पाण्याची गरज नाही टाकायची. रस्सा भाजी नॉनव्हेजसाठी हे वाटण नक्कीच करून बघा. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.